मित्रांनो, आता पी एम ई जी पीमध्ये एक नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे आणि तो नोटिफिकेशन असं आहे की आपण ज्यावेळेस ऑनलाईन अर्ज करतो करत असताना ही स्क्रीन जी तुमच्यासमोर दिसते ती दिसायला लागते. त्याचं म्हणणं असं आहे स्क्रीनचं की मार्जिन मनी फक्त तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही एलिजिबल असाल, तुमची पात्रता योग्य असेल आणि शासनाकडं जर का फंड उपलब्ध असतील, म्हणजे सबसिडी देण्यासाठी पैसे उपलब्ध असतील तरच तुम्हाला ती सब सबसिडी मंजूर होईल किंवा मिळेल. आणि मा सबसिडी तुम्हाला मिळेलच याची गॅरंटी घेत नाही आणि कुठलंही कायदेशीर बंधन सबसिडी मिळण्यासाठीचं शासन घेत नाही किंवा शासनावर आहे. हे तुम्ही ॲक्सेप्ट केल्यानंतर, म्हणजे हे तुम्हाला मंजूर असेल तरच तुम्ही अर्ज करू शकता. अशा प्रकारचं नोटिफिकेशन आता पी एम ई जी पीच्या पोर्टलवर दिसायला लागलेलं आहे. अर्ज करण्यापूर्वी याची दखल.